आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 2025 ते 2030 या 5 वर्षांसाठी वीज दर कपात करण्याचा महावितरणचा निर्णय. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या सोमवारपासून 18 जुलैपर्यंत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीनिमित्त आज राज्याचं अभिवादन. शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीतल्या संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला भारताचा नकार. आणि राज्यात सर्वदूर पाऊस. राज्यात प्रथमच वीज ग्राहकांना दर कपात मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI त पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. 2025 ते 2030 या 5 वर्षांसाठी 26% वीज दर कपात करण्याचा निर्णय महावितरणने घेतला आहे. येत्या 1 जुलैपासून सुधारित दर लागू होतील. दरमहा 100 युनिटपेक्षा कमी वापर करणाऱ्या ग्राहकांना दर कपातीचा सर्वात जास्त फायदा होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. औद्योगिक वापरासाठीचा दर सध्या 10 रुपये 88 पैसे आहे. ते 5 वर्षात 9 रुपये 97 पैशांपर्यंत कमी होणार आहेत. व्यापारी दर 16 रुपये 97 पैसे आहेत. ते 5 वर्षात 15 रुपये 87 पैसे होतील. तर घरगुती दर सध्या 8 रुपये 14 पैसे आहेत. याच वर्षी ते 10% कमी होतील. तर पुढच्या 5 वर्षात हे दर 6 रुपयांपर्यंत कमी होतील, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या सोमवारपासून म्हणजे 30 जूनपासून सुरू होणार आहे. ते 18 जुलैपर्यंत चालेल. विधिमंडळ कामकाज समितीच्या बैठकीत हा निर्णय झाला असून कामकाजाचा वेळ कमी केलेला नाही, असं फडणवीस यांनी सांगितलं. राहुल गांधी यांचा देशाचा संविधान आणि लोकशाहीवरचा विश्वास असेल तर ते MAHARASHTRA विधानसभा निवडणुकीवर यापुढे आक्षेप घेणार नाहीत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याच्या आरोपात कुठलंही तथ्य नाही, असा निर्वाळा MUMBAI उच्च न्यायालयानं दिला आहे. त्याबाबत विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. शेतीच्या नुकसानीचे पंचनामे आणि मदत नेहमी केली जाते, ती यापुढेही होईल, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यात शालेय शिक्षणात पहिली ते पाचवी हिंदीची सक्ती नाही आणि मराठी भाषा अनिवार्य आहे, असं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. दरम्यान हिंदी सक्तीच्या विरोधात येत्या 6 जुलै रोजी MUMBAI त गिरगाव चौपाटीवर MAHARASHTRA नवनिर्माण सेना मोर्चा काढणार असल्याचं अध्यक्ष राज ठाकरे यांनी जाहीर केलं आहे. हिंदी ही इतर भारतीय भाषांची प्रतिस्पर्धी नसून सहचर आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज केलं. भाषा हे केवळ संवादाचं माध्यम नाही, तर ती देशाचा आत्मा आहे, असं शहा म्हणाले. नवी दिल्ली इथं राजभाषा विभागाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमाला ते संबोधित करत होते.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीनिमित्त त्यांना आज राज्यभरात अभिवादन करण्यात येत आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी राजभवनात छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांच्या वर्षा निवासस्थानी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करत आदरांजली वाहिली. सर्वसामान्य बहुजन समाजाला नवीन जीवन देणारे, गरीब, शोषित आणि वंचितांचे कैवारी, थोर समाजसुधारक, लोककल्याणकारी राजे छत्रपती शाहू महाराज होते, अशा शब्दात शिंदे यांनी अभिवादन केलं. विकासाची दूरदृष्टी बाळगणारे लोककल्याणकारी राजे छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याला आणि स्मृतींना वंदन, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी समाजमाध्यमावर पोस्ट करत आदरांजली वाहिली. दरम्यान कोल्हापूर इथल्या शाहू महाराजांच्या जन्मस्थळी विविध मान्यवरांनी त्यांना अभिवादन केलं. लोककल्याणकारी राजा, समाजसुधारक आणि समतेचे पुरस्कर्ते म्हणून शाहू महाराजांचं कार्य हे नेहमीच प्रेरणादायी राहिलं आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. सांगली जिल्ह्यात राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती आणि राज्य सामाजिक न्याय दिनानिमित्त व्याख्यान, समता दिंडी, चित्ररथ, संविधान जनजागृती, शाहू महाराजांच्या विचारांवर आधारित पोवाडा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. विविध शासकीय कार्यालयं, जिल्हा मुख्यालयातही छत्रपती शाहू महाराजांना आदरांजली वाहण्यात आली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चीनच्या किंगदाओ इथं झालेल्या SCO Shanghai सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत भारतानं संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला नकार दिला आहे. घोषणापत्रात सीमापार दहशतवादी कारवायांचा उल्लेख नसल्यानं भारतानं नाराजी व्यक्त करत स्वाक्षरी करण्यास नकार दिला. दहशतवाद, कट्टरतावाद आणि उग्रवाद हे प्रादेशिक शांतता आणि परस्पर विश्वासासाठी सर्वात मोठे धोके असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या बैठकीत सांगितलं. शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य राष्ट्रांनी दुटप्पी भूमिका न घेता दहशतवादाला पाठबळ देणाऱ्या देशांचा निषेध करावा, असं आवाहन त्यांनी केलं. गेल्या 11 वर्षात सर्वच क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे जनतेचा सरकारवरचा विश्वास दृढ झाला आहे, असं प्रतिपादन केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी केलं. ते आज नवी दिल्ली इथे आयोजित वार्ताहर परिषदेत बोलत होते. अर्थव्यवस्था 2014मध्ये 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आली असून चौथ्या क्रमांकाच्या दिशेने तिची वाटचाल सुरू आहे. विकासासोबत सुरक्षित भारतासाठीही अनेक महत्त्वाची पावलं उचलण्यात आली आहेत, असं पाटील यावेळी म्हणाले.
आषाढी वारीसाठी शेगावहून पंढरपूरकडे निघालेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं आज धाराशिव शहरात आगमन झालं. पालखीच्या स्वागतासाठी धाराशिव शहरात भाविकांनी रस्त्यावर फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. 700 वारकऱ्यांची 3 अश्वांसह आलेली ही दिंडी उद्या तुळजापूरमार्गे पंढरपूरकडे रवाना होईल. ही पालखी 33 दिवसांचा प्रवास करून 4 जुलै रोजी पंढरपूरला पोहोचणार आहे. राज्यात करोनाचे आणखी 30 नवीन रुग्ण आढळले आहेत. सातारा जिल्ह्यात 1 तर नागपूरमध्ये दोघांचा करोनामुळे मृत्यू झाल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. राज्यात गेल्या 24 तासात MUMBAI, ठाणे, नवी MUMBAI, कल्याण डोंबिवली, पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि सांगली इथं करोनाचे 30 नवीन रुग्ण आढळल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. 1 जानेवारी 2025 पासून राज्यात आतापर्यंत 2425 करोनाचे रुग्ण आढळले असून 36 जणांचा मृत्यू झाला. जून महिन्यात 532 करोनाचे रुग्ण आढळल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली. जागतिक पातळीवर अंमली पदार्थांचा गैरवापर आणि अवैध तस्करीविरोधात अंमली पदार्थ विरोधी दिन पाळण्यात येत आहे. त्यानिमित्त विविध जनजागृतीपर कार्यक्रम होत आहेत. चेन्नईमध्ये सुरू असलेल्या हॉकी इंडिया मास्टर्स चषक स्पर्धेच्या पुरुष गटात उद्या MAHARASHTRA आणि तामिळनाडूमध्ये विजेतेपदासाठी लढत होणार आहे. तिसऱ्या क्रमांकासाठीचा सामना चंदीगड विरुद्ध ओडिशा असा होईल. महिला गटात विजेतेपदाची लढत ओडिशा आणि पंजाब या संघांमध्ये होईल. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यासह 4 अंतराळवीरांना घेऊन निघालेलं ॲक्सिओम 4 अंतराळयान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या वाटेवर आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज संध्याकाळी 4:30 वाजता हे यान अंतराळ स्थानकावर पोहोचेल. त्यानंतर शुभांशु शुक्ला अंतराळ स्थानकावर पोहोचणारे पहिले भारतीय ठरतील. अहमदाबादमध्ये अलीकडेच झालेल्या एअर इंडियाच्या विमानाच्या अपघाताचा घटनाक्रम समजावा आणि अपघातामागचं कारण स्पष्ट व्हावं यासाठी विमानाच्या ब्लॅक बॉक्समधली माहिती डाउनलोड करण्यात आली आहे. विमानाच्या पुढच्या भागातल्या ब्लॅक बॉक्समधून क्रॅश प्रोटेक्शन मॉड्यूल सुरक्षितपणे मिळवता आलं असून दिल्लीतल्या विमान अपघात तपास विभागाच्या प्रयोगशाळेत त्याचं विश्लेषण सुरू झालं आहे. अपघाताला कारणीभूत घटक समजून घेतल्यानंतर भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी आणि हवाई प्रवास अधिक सुरक्षित होण्यासाठी पावलं उचलता येतील, असं नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं म्हटलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे 25 जून 2025 पर्यंत MUMBAI शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या 7 तलावांमध्ये 35.2% इतका पाणीसाठा झाला आहे. गेल्या वर्षी याच दिवशी 5.29% इतका पाणीसाठा होता. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या महिनाभरापासून पडत असलेल्या पावसामुळे धरणांमध्ये चांगला पाणीसाठा झाला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गेल्या 24 तासात 107.4 मिलीमीटर तर विभागात 116.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. 2025 ते 2030 या 5 वर्षांसाठी वीज दर कपात करण्याचा महावितरणचा निर्णय. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या सोमवारपासून 18 जुलैपर्यंत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीनिमित्त आज राज्याचं अभिवादन. शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीतल्या संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी करायला भारताचा नकार. आणि राज्यात सर्वदूर पाऊस. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.